कामाला यायचे. आणि पाटलाचा रुबाब ज्याप्रमाणे राजेशाही थाट असायचा त्याचप्रमाणे तो आपल्या राजवाड्यामध्ये सुद्धा राजेशाही राहायचा. अशा प्रकारे हा राजेशाही पाटलांचा बैलगाडा आपल्या समोर या वाघजाईच्या मंदिरासमोर येतोय. पहा, रुबाबामध्ये हा पाटील मात्र या गावच्या मंदिरामध्ये फिरताना दिसतोय. अप्रतिम अशी पाटलांचा रुबाब आपल्याला पाहायला मिळतोय, कौतुक करावं लागेल. आणि पाटलीनबाई सुद्धा तेवढ्याच रुबाबाने पहा फेटा घालून हा सगळ्यांना दाखवताय की या गावाची जणू काही पाटील मीच आहे, या गावाची खुपदार मीच आहे आणि या गावातील प्रत्येक प्रश्न आणि प्रत्येक शंका आणि समाधान राहण्यासाठी या वाघजाईच्या आशीर्वादाने हे पाटील मात्र गावातील प्रश्न सोडवण्यासाठी इथे करणारा हा बैल मात्र बैलांवर पाटलांचं प्रेम पाहिलं तर पहा, पाटलांचा आवाज ऐकल्यानंतर हे त्यांची आवडती बैल ही पुढे आली. आणि यानंतर पहा आज हा पाटलांचा हा बैलगाडा, हे गाणं सुद्धा किती सुपरहिट गाजलं होतं. अशी ही पाटीलशाही इथे प्रेझेंट करतायत ते शेलार आणि त्यांचा ग्रुप. त्याचबरोबर सुंदर अशी पाटीलशाही ग्रुप करतायत. सुंदर असा देखावा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि इथे मात्र संबोधलं जातं बैल, लक्षात घ्या, पण नंदी बैल आणि बैल याच्यामध्ये फरक आहे. जबरदस्त इथं सुंदर अशी आरती करतायत. पहा, बैल पोळा असा हा सण साजरा केला जातो, लक्षात घ्या. बैल पोळा म्हणजे हा बैल जो आहे तो आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावतो शेतकऱ्यासाठी. आणि पूर्वी शेतकरी पाटील हा सर्वात मोठा शेतकरी होता आणि या शेतकऱ्यासाठी संपूर्ण पणाला लावलेली ही दोन बैल म्हणजे ते दोन मुला या बैलावर चढताना दिसते. पाटील बाई सुंदर असे रस्सी हातामध्ये घेतलेली आहे. आणि जबर आता मात्र पाटलांचा बैलगाडा जबरदस्त अशी पाटील बाई मात्र इथं.
ये पाटलांचा बैलगाडा गाडा त्यानं घाटात गेला राडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
हॅलो हॅलो
ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
हॅलो हॅलो. यानंतर शेवटचा सीन,
लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा.
यानंतर शेवटचा सीन आहे भगवान ग्रुप.
पाटलांचा बैल गाडा.
यानंतर शेवटचा सीन आहे.
ए पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात गेला राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला राडा. ए पाटलांचा बैलगाडा. बैल आमचं जगतोया, खेळ बैलगाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाट्यावरती पळतोया, वारी पाहून भल्या भल्याला घाम पडतोया. तुम्ही नाद आमचा सोडा, तुम्ही नाद आमचा सोडा. पाटलांचा, अहो पाटलांचा, पाटलांचा बैलगाडा, गाडा. त्यानं घाटात केला या राडा. पाटलांचा बैलगाडा, त्यानं घाटात केला राडा. पाटलांची नजर होती तीक्ष्ण, पारखीला हिरा मिल्खा शेठ नजरेनं. जावा पायाला मिल्खा उचलून ते पाटलांचा बैलगाडा. ए हे लाखात नंबर एकचा, मिल्खा ग्रुपचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा, मिल्खा ग्रुपचा हाय बैल जोडा. भुसडे पाटलांचा बैलगाडा.